विक्रीस बंदी असलेला पाच किलो सातशे तीस ग्रॅम गांजासह एक लाख शेहेचाळीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त, आरोपीला केली अटक, श्रीरामपूर पोलिसांची कामगिरी. दिनांक एक चार दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्यासह पोलीस पथक श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीतील वाकडी फाटा येथे नाकाबंदी करीत असताना बाबळेश्वरकडून श्रीरामपूरकडे येणाऱ्या मार्गावर साधारण दहा वाजून पाच मिनिटांच्या सुमारास एक संशयित मोटरसायकल येताना दिसली. सदर मोटरसायकलवरील इसम पोलीस पथकाने हाताने इशारा करून व आवाज देऊन थांबवण्यास सांगितले असता त्याने मोटरसायकल थांबवली. त्याच्या पाठीवर असलेल्या एका काळ्या रंगाच्या बॅगेतून उग्र व दर्प नशा आणणारा अंमली पदार्थाचा वास येत असल्याने पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी तात्काळ दोन पंच प- वजन काटा धारक फोटोग्राफर यांना सदर ठिकाणी बोलावून पंचासमक्ष त्याचे नाव पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव दीपक गाटूसिंग बारेला असे सांगितले. त्यानंतर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी पंचासमक्ष त्याच्याकडे बॅगची झडती घेतली असता त्याच्या बॅगमध्ये छप्पन हजार रुपये किमतीचा पाच किलो सातशे तीस ग्रॅम वजनाचा गांजा हा अंमली पदार्थ मिळून आला. सदरच्या गांजाबाबत त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सदरचा गांजा हा साथीदार नामे रामचंद्र पावरा, राहणार शिरपूर, जिल्हा धुळे याच्याकडून आणला असल्याचे सांगितले. त्याने सदरचा गांजा स्वतःच्या कब्जात बाळगण्याबाबत कोणतीही परवानगी नसल्याचे सांगितले. त्याच्याकडून एक लाख शेहेचाळीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी पंचासमक्ष सविस्तर पंचनामा करून जप्त केला व नमूद आरोपीवर श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर चारशे तेरा ऑब्लिक दोन हजार चोवीस N D P S act एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क वीस ब दोन ब प्रमाणे तात्काळ गुन्हा दाखल करून त्यास नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली. त्यास मान्य न्यायालयाने दिनांक चार चार दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केले आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर वैभव कलुबर्मे तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर विभाग श्रीरामपूर डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस निरीक्षक श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे नितीन देशमुख यांच्याकडील प- तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळुंके, प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, पोलीस नाईक रघुवीर कारकेले, पोलीस कॉन्स्टेबल राहुल नरोडे, गौतम लगड, रमीराजा आतार, संभाजी खरात, अजित पटारे, राम तारडे, प- महिला पोलीस कॉन्स्टेबल मीरा सरग तसेच अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयाचे पोलीस नाईक संतोष दरेकर, सचिन धनाड वेताळ यांनी केली असून दाखल गुन्ह्याचा अधिक तपास हा पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके हे करीत आहेत. Tiranga Newsसाठी अस्लम बिन साद, श्रीरामपूर.